पुंडलिक वरदा हरी म्हणा, गुरुला माझं म्हणा आणि एक देवाला माझं म्हणा. नाथ म्हणतात ते ज्ञानोबाराय माझे आहे, माझा ज्ञानेश्वर. हो, ही आपुलकी. आणि त्या ज्ञानोबराला मी काय करतो, तया नमस्कार. नमस्कार करणं शिकलं पाहिजे, नमस्कार केला पाहिजे. बाय नवऱ्यानं बायको नमस्कार केला पाहिजे. झोपले का काय? जागे का? का गेले घरी? नवऱ्यानं बायकोला नमस्कार करावा, गुरुना शिष्याला करावा. हलूच राहिले म्हणते तुम्ही. बायकोना नवऱ्याला नमस्कार करावा, शिष्यानं गुरुला नमस्कार करावा आणि भक्तांना देवाला नमस्कार करावा. बाकी नमस्कार पण आपला संप्रदाय आहे महाराज. आता सुरू झालं, माणसं बी बायको नमस्कार करायला लागले. आमच्या सहित आम्ही आम्ही सोडून दिलो. हा, अवघड झाला अवघड. हे पाऊस असा कोण पडू राहिला उलटा, माणसं वागा उलटे लागले ना हो. मार म्हणले माना जाण्याचे बोले, फुल जाण्याचे झाड जाण्याचे फुले. हा के कर्म कर्माहून माणूस ओळखतो ना, ज्याचं कर्म कसं
भोगे कळू ती मागील ते जन्म.
हो भोगावून कळतं मागच्या जन्मात कोण होता. हा चांगलं कर्म करा, चांगलं म्हणायचं. हा बायकोला नवऱ्याच्या पाया पडावा, गुरु शिष्याने गुरुच्या पाया पडावा आणि भक्ताने देवाच्या पाया पडावा. आणि याच्या पुढे सांगतो, संप्रदायामध्ये सकाळाशी येथे आहे अधिकार, कलियुगी उद्धार, पाया पडे जन एकमेका पाया पडे जन.
एकमेका
चला चला.
एकमेका पाया पडे. पंढरीच्या लोका नाही अभिमान, पंढरीच्या.